हे हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी तुम्हाला काही जॅपनीज प्रोडक्ट्स दाखवणार आहे, ज्यातले काही प्रोडक्ट्स मी सुद्धा वापरतीये आणि तुम्ही इन केस कधी जपानला आले तर हे प्रोडक्ट्स नक्की घ्या आणि नक्की वापरून बघा. तर चला, मी वन बाय वन तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स दाखवते. तर मित्रांनो, आपलं पहिलं प्रोडक्ट आहे मिनी आयरन मशीन. ही रेग्युलर आपली जी इस्त्रीची मशीन असते तशीच आहे, फक्त मिनी आहे. म्हणजे ही तुम्ही कुठे जर बाहेर ट्रॅव्हलिंगला जात असाल तर तुम्ही इझिली ही कॅरी करू शकता आपल्या बॅगमध्ये. तर सेकंड जे प्रोडक्ट आहे ते आहे क्लब सपिन पावडर. म्हणजे ही powder just for no makeup लुकसाठी आहे. म्हणजे तुम्हाला इन केस कुठे बाहेर जायचं असेल आणि हेवी मेकअप नसेल करायचा तर जस्ट ही पावडर लावा, इतकी बेस्ट आहे ना. आणि थर्ड जे प्रोडक्ट आहे ते आहे लिप प्लम्पर प्लस ग्लॉस. इथे इतके जास्त छान आहेत ना हे लिप प्लम्पर. म्हणजे अ, मी इंडियामधले काही लिप प्लम्पर बद्दल ऐकलंय की ते लिप प्लम्पर लावले ना की थोडीशी आग वगैरे होती लिप्सची, बट हे वाले जे लिप प्लम्पर आहे ना इतके बेस्ट आहे ना. मित्रांनो, आपला नेक्स्ट जो प्रोडक्ट आहे तो आहे फेस मास्क. तर जपानमधले सहसा सगळेच फेस मास्क चांगले असतात, तर त्यातला मी हा घेतला आहे. हा सिंगल शीटचा आहे. हा इतका बेस्ट आहे ना, म्हणजे तुम्हाला मेकअप करण्याआधी जर तुम्ही हा मास्क लावला ना तर तुमचा मेकअप एकदम सेट आणि एकदम ग्लोईंग दिसेल. आपलं लास्ट जे प्रोडक्ट आहे अ, ते आहे फिनोचा हेअर मास्क. हा तर सर्वात जास्त बेस्ट आहे. म्हणजे मला बहुतेक हे सांगण्याची गरज नाहीये, कितीही टुरिस्ट कोणीही आलं ना जपानमध्ये हा मास्क घेतच घेतं.